मंडळी, भारतातल्या नेटकऱ्यांची एक खासियत आहे, देशातल्या प्रत्येक फेमस कपल्सवर हे गडी लक्ष ठेवून असतात. कुणाचं कुणाबर जुळतंय आणि कुणाचं कुणाबर फाटतंय यावर यांचं लय ध्यान असतंय बरं का. समंथा नागा चैतन्य असेल, हार्दिक पांड्या नताशा असेल, निदान मोहम्मद शमी आणि त्याची बायको हसीन जहाँ असेल. या आणि अशा सगळ्यांच्या घटस्फोटाबाबतच्या चर्चा या नेटकऱ्यांनी अगदी तेलमीठ लावून चवीनं चर्चिल्या. मग या सगळ्यातनं चहल आणि धनश्री कशी सुटत्याल? इकडं दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं आणि दुसऱ्या बाजूला नेटकऱ्यांनी चहल आणि धनश्रीच्या घटस्फोटाच्या चर्चांना अक्षरशः उधाण आणलं. पण मग खरंच सोशल मीडियावर बातम्या फिरतायत तसं चहल आणि धनश्रीचं खरंच फाटले का हो? सगळीकडे चर्चा सुरू आहेत तसं दोघांच्या मध्ये खरंच घटस्फोट होणार आहे का? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, विषय असा आहे की भारताचा स्टार फिरकीपटू गोलंदाज yuzvendra chahal आणि धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटाची सध्या तुफान चर्चा रंगताना दिसते. त्याचं कारण म्हणजे सध्या युजवेंद्र आणि धनश्री या दोघांनीही एकमेकांना सोशल मीडियावरून अनफॉलो केलंय. बरं, फक्त एवढंच नाही तर चहलनं धनश्रीचे फोटो सुद्धा त्याच्या सोशल मीडिया हँडलवरून डिलीट केले. तर काही दिवसांपूर्वीच धनश्री वर्मानं सुद्धा चहल हे आडनाव आपल्या नावासमोरून काढून टाकलंय. नवीन वर्षाचं स्वागत धनश्री वर्मा हिच्यासोबत न करता थेट आपल्या मित्रांसोबत चहल करताना दिसला. त्यामुळे सतत त्यांच्याबद्दलच्या घटस्फोटाचा चर्चा सुरू आहे. मात्र दोघांनी यावर अजिबात भाष्य केलेलं नव्हतं. दोघेही सोशल मीडियावर सक्रिय आहेत. याशिवाय टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार हा घटस्फोट फिक्स आहे, फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी असं समजतंय. त्यातच युजवेंद्र चहलनं नुकतीच एक इन्स्टा स्टोरीवर शेअर केलेली पोस्ट पाहण्यात आली. yuzvendra chahal त्याच्या पोस्टमधून बरंच व्यक्त होताना दिसतोय. या पोस्टमध्ये त्यानं लिहिले की कठोर परिश्रम लोकांच्या चारित्र्यावर प्रकाश टाकतात. तुम्हाला तुमचा प्रवास माहित आहे, तुमची वेदना तुम्हाला माहित आहे, इथे पोहोचण्यासाठी तुम्ही काय केलंय हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. जगाला माहित आहे तुम्ही मजबूत उभे आहात. तू इथपर्यंत पोहोचण्यासाठी जो घाम घालायस, संघर्ष केलायस, त्याचा तुझ्या आई वडिलांना अभिमान आहे. त्यामुळे ताट उभा राहा आणि चांगला मुलगा असल्याचा अभिमान बाळग. याशिवाय मागील काही दिवसांपासून दोघे एकत्र स्पॉट होताना देखील दिसत नाहीत. पण मंडळी, धनश्री आणि चहल यांची लव्ह स्टोरी मात्र भन्नाट आहे बरं का. याबद्दल धनश्रीने एका इंटरव्ह्यू मध्ये बोलताना स्वतः सांगितलं होतं की कोविडच्या काळात लॉकडाऊन असताना युजवेंद्रनं डान्स शिकण्यासाठी धनश्रीकडे कॉन्टॅक्ट केला होता. त्यावेळी युजवेंद्र त्याच्या फ्युचर वाईफचा स्टुडंट बनला आणि डान्स क्लासच्या निमित्तानं झालेली त्यांची भेट लवकरच मैत्रीत बदलली. त्यानंतर युजवेंद्र आणि धनश्रीनं ऑगस्ट 2020 मध्ये साखरपुडा केला. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. पण लग्नाला 4 वर्ष पूर्ण झाल्यानंतर दोघांनी आता वेगळं होण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. पण नेमकं असं काय घडलं त्यामुळे चहल आणि धनश्रीच्या नात्यात असा दुरावा निर्माण झाला? तर बघा, घटस्फोटाच्या चर्चांमध्येच काही दिवसांपूर्वी धनश्री वर्मा हिचा अत्यंत जवळच्या मित्रासोबतचा एक फोटो व्हायरल होतोय.
हाच व्यक्ती धनश्री आणि चहलच्या घटस्फोटाला कारणीभूत असल्याचा दावा काही नेटकऱ्यांकडून केला जातोय. काही महिन्यांपूर्वी धनश्री आणि तिचा मित्र प्रतीक उत्तेकर यांचा फोटो व्हायरल झाला होता. त्या फोटोमध्ये दोघेही एकदम क्लोज दिसत आहेत. हा फोटो बरेच दिवस व्हायरल होत असून अनेकांचं असं म्हणणं आहे की धनश्री आणि चहल यांच्या दोघांमध्ये हाच आलाय. चाहते हे धनश्री वर्माला खडे बोल सुनावताना दिसत आहेत. घटस्फोटाच्या चर्चांमध्ये कोरिओग्राफर प्रतीक हा देखील चर्चेत आल्याचं या निमित्तानं बघायला मिळत आहे. पण फोटोमध्ये दिसणारा प्रतीक उत्तेकर डान्स दिवाने ज्युनियर आणि नच बलिये सीझन 7चा विजेता आहे. इंस्टाग्रामवर अनेक बड्या अभिनेत्रींसोबत त्याचे असे फोटो आहेत. त्यानं इंडस्ट्रीत मोठं नाव कमावलं असून रियालिटी टीव्ही स्पर्धक म्हणून त्यानं त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. त्यानं मौनी रॉय, सलमान खान, प्रियंका चोप्रा, माधुरी दीक्षित, नोरा फतेही आणि करण जोहर यांसारख्या सेलिब्रिटींना कोरिओग्राफ केलंय. याशिवाय सध्या Yuzvendra Chahalचा आणखी एक व्हिडिओ सुद्धा खूप व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये चहल मद्यधुंद अवस्थेत असताना दिसतोय. चहलला आधार देऊन त्याच्या गाडीत बसवलं जातंय. या काळात तो बराच टेन्शनमध्ये आणि डिप्रेशनमध्ये असल्याचं दिसतंय. या व्हिडिओमध्ये तो मद्यधुंद अवस्थेत दिसतोय. शिवाय इतका दारू प्यायलाय की त्याला गाडीत बसण्यासाठी दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. चहलचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अनेक पोस्टमध्ये असा दावा करण्यात आलाय की धनश्रीनेच सोडल्यावर चहलची अशी अवस्था झाली. पण हा व्हिडिओ आत्ताचा नसून जुना असल्याचं समजतंय. पण मग नेमकं खरं काय हे अद्याप समजलेलं नाहीये. पण मंडळी, चहल आणि धनश्रीच्या जवळच्या व्यक्तींनी टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना सांगितलं की त्यांच्या घटस्फोटाची बातमी खरी आहे. काही दिवसांपूर्वी क्रिकेटर हार्दिक पांड्या यानं सुद्धा आपली पत्नी नताशा हिच्यासोबत घटस्फोट घेतला. दोघांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून विभक्त होत असल्याचं जाहीर केलं. क्रिकेटर मोहम्मद शमी यानं देखील आपली पत्नी हसीन जहासोबत घटस्फोट घेतलाय. पण हे घटस्फोटांचं वाढलेलं प्रमाण ही खूप चिंतेची बाब आहे असं बोललं जात आहे. बऱ्याच घटस्फोटासाठी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स देखील कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. पण मग नेमकं खरं काय? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? चहल आणि धनश्री यांच्यामध्येच खरं फाटलंय का? आणि जर फाटलं असेल तर त्यांच्या या होणाऱ्या घटस्फोटासाठी नेमकं कारणीभूत कोण आहे? नेमकी घटस्फोटाची कारणं काय आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.